नमस्कार मंडळी, Mee Snehal चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. नवीन Vlog आता घेऊन आलेली आहे. तर सोमवारपासून व्हिडिओ आला नव्हता, म्हटलं आता जे काही शूट केलं ते सगळं आज आपण तुमच्यापर्यंत पोहोचूया आणि म्हणूनच मग आज व्हिडिओ करण्याचं ठरवलेलं आहे.
म्हण आमचे व्हिडिओज लाईक करा, म्हण की व्हिडिओ लाईक करा, हां शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर आजची सकाळ मस्त ह्या मिसळ पावनी झालेली आहे. अमोलना मिसळ खायची होती म्हणून मग आज मिसळचा नाश्ता बनवलेला होता. तर यांना आवडीचा नाश्ता दिला आणि माझं काम होतं हे टाकी स्वच्छ करायचं, तर ते त्यांच्याकडून आज करून घेतलं. आज ते घरी होते, म्हटलं पहिले ही टाकी काढून द्या, मी स्वच्छ धुवून घेते, म्हणून त्यांनी मग मला मदत केली, टाकी खाली काढून दिली. खूपच मुश्किलीचं काम होतं हे सगळं, मला आणि यांना दोघांना ती टाकी काढताच येत नव्हती पटकन, खूपच वेळ गेला.
पण मला जशी टाकी स्वच्छ करून हवी होती तशी स्वच्छ झाली, त्यामुळं माझं एक वेगळं सॅटिस्फॅक्शन होतं. त्याच्यानंतर मग यांनी पुन्हा ते एक दोन पार्ट ते टाकीचे तुटले होते आमच्याकडून, ते घेऊन आले आणि नंतर ते बसवले आणि फायनली त्या टाकीच्या जागेवरती ती टाकी आम्ही अटॅच करून घेतली. कारण मग आता चोवीस तास पाणी आहे म्हणून मग ही टाकी स्वच्छ करण्याचं आम्ही ठरवलं. काही वेळेला उन्हाळ्यामध्ये आमच्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळं मग तेव्हा ह्याच टाकीतलं पाणी आम्हाला उपयोगी पडतं, त्यामुळं मग ती टाकी आपण सेफ साईड लावून घेतलेली आहे. आणि इथे लागलंच मी यांच्याकडनं ह्या काचा वगैरे क्लीन करून घेतल्या, कारण परी मला ऐकतच नव्हती, तिला जवळ घेऊन मी खेळवत होते.
Blue, green, red, yellow, pink, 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 मागे पिंक आहे बघ, पिंक, हां टाका, व्हेरी गुड, शाबास. येल्लो टाका दे, येल्लो, येल्लो, मोठा येल्लो, मोठा येल्लो टाका, हां yellow, red, blue, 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 हां blue, green, red, yellow, yes, pink, very good. Saranya, Saranya, Pari, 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 yes, ये बात.
तुझं तुझं चुकलं त्याला काय होतंय, एखाद्या वेळी चुकलं तर, एखाद्या वेळी चुकलं तर काय होतंय रुसायला. घाल परत, घाल, घाल परत.
तर हे असं चालू असतं आमच्याकडे, कारण खेळता खेळता थोडंसं कलर चेंज झाले तिच्याकडून टाकायला, त्यामुळे सिक्वेन्स चुकला आणि मग तिला थोडासा राग आला, त्यामुळे चिडून गेली ती. मग तिचा मूड फ्रेश करण्यासाठी पुन्हा दुसऱ्या गोष्टींच्या नादी लावण्यासाठी तिला खाऊचा डब्बा दाखवला. तर तिला सगळाच खाऊ हवा होता. तिचं काय चाललं असते ते बघा तुम्ही आता पुढे.
तर अशा प्रकारे सगळ्यातलं काही काही थोडं थोडं घेऊन ती बाहेर गेलेली आहे खाऊ खायला आणि इथे खायचं कार्यक्रम तिचा चालू आहे. खजूर खातीये सगळ्यात आधी आणि तिला जे हवं असतं तेच खाते, पण उगाचच ताटामध्ये सगळ्या गोष्टी तिला हव्या असतात.
तर आता तुम्ही जी क्लिप बघणार आहात ती काल दुपारची आहे. असंच ती टी व्हीवरती थोडं हा किड्स ॲक्टिव्ह रिम्स म्हणून जो चॅनल आहे तो बघत असते. त्याच्यामध्ये तिला गाणं दिसलं, पावसाचंच लागलेलं आणि नेमका पाऊस पण चालू होता. तर तिला आठवलं की आपली छत्री घेऊन बाहेर जायचं, म्हणून तिने स्वतःच ती छत्री काढली आणि बाहेर खेळतीये. म्हणून मग मी ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलं, कारण सतत फक्त घरातलाच रुटीन आणि हे दाखवण्यापेक्षा वेगळं काहीतरी म्हणून आज वेगळा प्रयत्न केलाय.
तर बघा, ही तिचीच छत्री तिचं तिनंच घेतलेली आहे, तिथे जवळच अडकवलेली होती, त्यामुळे तिला घेता आली आणि मग ती बाहेर आली. मग मलासुद्धा तिच्या मागे मागे यावं लागलं, म्हणून मग मी सुद्धा ही क्लिप ॲड केली तुम्हाला दाखवण्यासाठी. तर अशा प्रकारे लहान मुलं आपल्यालासुद्धा एंटरटेन कधी करतील, कसे करतील हे सांगता येत नाही आणि खूप जास्त आनंद लहान मुलं आपल्याला देतात. तसंच आमच्या परीमुळे आम्हाला खूप जास्त आनंद मिळतो. काही ना काहीतरी युनिक आयडियाज तिला येतात आणि मग ती स्वतःच त्या सगळ्या एक्सप्लोअर करते आणि मलासुद्धा खूप लाड करतेच.
तर घर म्हटलं की प्रत्येक काम हे स्त्रीला करावंच लागतं, त्यामुळं जास्त कामं न दाखवता काहीतरी वेगळा म्हणून आज वेगळा प्रयत्न केला आहे. बाळाच्या गमती जमती थोड्याशा शेअर केल्या, तिचं काय चालू असतं दिवसभर याच्यातल्याच काही गोष्टी मी तुमच्या बरोबर आज शेअर केल्या. आणि असेच नवीन नवीन प्रयत्न असतील आपल्या चॅनलवरती, व्हिडिओच्या माध्यमातून आपण भेटत राहणारच आहोत, त्यामुळे तुम्हाला ते पाहता येतील. तर असंच चॅनलवरती प्रेम करा आणि पुन्हा भेटतच राहूया. नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे सगळे व्हिडिओज तुम्हाला पाहता येतीलच. चला असंच भेटत राहूया पुन्हा. Bye bye.